गाडी पार्किंगवरून अशफाक आयुब शेख वय 38 राहणार शनिवार पेठ माधवनगर आणि सिद्धार्थ आटपाडीकर राहणार राजगुरुनगर झोपडपट्टी यांच्यावर तलवार आणि कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी सरनोबत दाऊद खान वय 47 राहणार सोमवारपेठ पूर्व माधवनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार रहीम मनसूर पठाण वय 24 राहणार गौशपाक दर्ग्याजवळ अहिल्यानगर सांगली आणि आशुतोष दीपक मोहिते वय 24 राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी सांगली, सेजल सुनील आवळे वय 21 राहणार चावला गल्ली यशवंतनगर कुपवाड सांगली रोड आणि सुमित सचिन माने वय 24 राहणार गुरुवारपेठ माधवनगर आरोग्य केंद्रासमोर या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी अशफाक शेख हा फिर्यादीचा मावस भाऊ आहे. रविवारी रात्री 10:15 वाजता माधवनगर मेन रोडवरील सिमला हॉटेलसमोर अशफाक शेख हा गाडी लावत असताना गाडी लावण्याच्या कारणावरून संशयित आरोपी रहीम पठाण याने अशफाक शेख याच्या तोंडावर, कमरेवर आणि डोक्यात कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. तर संशयित आरोपी आशुतोष मोहिते आणि सेजल आवडे यांनी शिवीगाळ करून अशफाकला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच साक्षीदार सिद्धार्थ आटपाडीकर यास संशयित आरोपी सुमित माने याने तलवारीने उजव्या हातावर वार करून गंभीर जखमी केले. दोघेही रक्ताच्या थारोळ्यात पडले असता संशयितांनी दिवाळीमुळे भरलेल्या बाजारात हातात कोयता आणि तलवार घेऊन दहशत माजवत पलायन केले. फिर्यादी सरनोबत खान यांनी दोघा जखमींना तात्काळ उपचारासाठी सांगली शासकीय रुग्णालयात दाखल केले. संजयनगर पोलिसांनी माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आणि कर्नाटकात पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या चौघा हल्लेखोरांना ताब्यात घेतले. आज त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 23 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. ऐन दिवाळीत घडलेल्या या घटनेमुळे माधवनगरमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे.